शिक्षणाची गंगा खेड्यापाड्यातून नेऊन ग्रामीण भागातील युवकांच्या जीवनात ज्योत प्रज्वलित करणाऱ्या शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांना प्रथमतः आपण विनम्र अभिवादन करूयात. हॅलो, नमस्ते, कसे आहात तुम्ही सगळे? तर आशा करते की सगळे खूप छान असाल. तर हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे आणि हा खूप छान म्हणजे खूप शिकवण देऊन जाणारा असा व्हिडिओ आहे की हे सर्व तुम्ही पाहताय, हे माझ्या सासूबाईंचे 10वीच्या बॅचमधले फ्रेंड्स आहेत. ते 36 वर्षानंतर सर्वजण एकत्र आलेले. 36 वर्षानंतर म्हणजे सर्वजण भेटतायत की 36 वर्षानंतर कसं असतं ना की आपल्याला 5-6 वर्षापूर्वीचं आठवत नाही माझे फ्रेंड्स वगैरे. आणि यांनी सर्वांनी कॉन्टॅक्ट गोळा करून म्हणजे सगळ्यांचे कॉन्टॅक्ट मिळवले. त्या सगळ्यांना कॉल मेसेज वगैरे करून सगळ्यांना इन्फॉर्म केलं की असा असा कार्यक्रम आहे. तर खूप उत्सुकता होती माझ्या सासूबाईंमध्ये पण खूप उत्सुकता, किती दिवस झाले जायचं जायचं असं चालूच होतं. मस्त वाटलं की सर्वजण एकत्र आलेत, भेटले <laughs> मित्रमैत्रिणींना, खूप मस्त वाटलं. खूप छान व्हिडिओ आहे. खूप त्यांची तुम्ही रिॲक्शन पाहू शकता, म्हणजे सासूबाईंची रिॲक्शन की त्यांना एवढा आनंद झालेला, खूप म्हणजे खूप आनंद झालेला त्यांना.
किलबिल सारी उगीच मनाला.
इकडून त्यांचे फ्रेंड आलेले आणि ते बोलतात, संगीता तू का, म्हणजे एवढं हसायला आलेलं की आपण त्यावेळेस किती लहान होतो आणि त्यावेळेस कसे दिसत होतो, आता किती चेंजेस झाले आहेत, कोणाला नातवंड आलेत, कोणाला सुना आल्यात, म्हणजे किती छान वाटतं ना, म्हणजे किती चेंजेस दिसतात. सर्वजण आता 50शी सर्वांनी गाठलेली आहे.
तर हे सर्व तुम्ही पाहतात.
तर सर्वांची मिरवणूक गावातून काढलेली, DJ वगैरे लावून, डोलीबाजा वगैरे लावून.
हरवली हरवली पाखरे का कळेनाशी, हरवली पाखरे, हरवली पाखरे.
यारा यारा यारा, फ्रेंडशिपचा खेळ सारा. यारा यारा यारा, फ्रेंडशिपचा खेळ सारा. येडे चाळे कधी उनाड मस्ती, जरी जागरण तरी न सुस्ती. यारी ओके मग सरी बरसतील फुलतील फ्रेंडशिपच्या बागा. भले असे मोठी खिशास खिडकी, तरी कधी कुणा लागे न कडकी. यार असो छोरा या गोरी लडकी, दिलात हक्काची जागा.
कसे जगतात न करता यारी, घरदार प्यार यारी सारी, मस्त आधार मिळे मनाला, दुनियेची यार फिकर कुणाला.
प्रेमाचे ऋतू बहरतील, स्वप्नांच्या कळ्या उभरतील, जगण्याचे सूर उमगतील, छेडून घे हृदयाच्या तारा. यारा यारा, येडे चाळे कधी उनाड मस्ती, जरी जागरण तरी न सुस्ती. यारी ओके मग सरी बरसतील फुलतील फ्रेंडशिपच्या बागा. भले असे मोठी खिशास खिडकी, तरी कधी कुणा लागे न कडकी. यार असो छोरा या गोरी लडकी, दिलात हक्काची जागा.
या ठिकाणी शिक्षकांना ओवाळण्याची तयारी चाललेली. सर्वजण जस्ट मिरवणुकीवरून आलेले.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
खूप छोटे होते, चिमुकले होते. आता 10वीची मुलं वडिलाच्या बरोबर दिसतात, पण त्या काळची 10वीची मुलं मुली खूप लहान होते आणि त्यामुळे चेहऱ्यामध्ये खूप काही बदल झालेला. त्यामुळे प्रत्येकाची ओळख करून घ्यावी लागत होती आणि आम्हाला सुद्धा ओळख त्यांना करून द्यावी लागत होती, अशी कसरत करावी लागत होती. पण हा गोड आनंदाचा सोहळा या माजी विद्यार्थ्यांनी खरोखर आयोजित केला, खूप आनंद वाटला. तुम्हा सर्वांना भेटून, तुम्हा सर्वांना बघून आम्हा सर्व गुरुजनांना खूप खूप मनस्वी आनंद वाटला. तुमच्याशी हितगुज करताना, तुमचा परिचय होत असताना तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे, उत्तुंग भरारी मिळवलेली आहे. आम्हाला खूप अभिमान वाटतो की आमचे असे विद्यार्थी इतक्या चांगल्या पदावर पोहोचलेले आहे, उद्योगपती झालेले आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव लौकिक मिळवलेलं आहे. खरोखर निश्चितपणे आम्हा सर्वांना तुम्हा सर्वांना बघून आनंद झालेला आहे. मित्रो, ज्या काळामध्ये आम्ही सर्वांनी काम केलं होतं तो काळ अत्यंत प्रतिकूल परिस्थिती होती, शिक्षणासाठी अनुकूल नव्हती. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही सर्वजण शिकलेला आहात. त्या काळामध्ये लाईट नव्हती, घरामध्ये दिव्यावर अभ्यास करावा लागत होता, स्ट्रीट लाईट नव्हती, इथं रात्राभ्यासिका राबवावं लागत होती. शाळेनं, रयत शिक्षण संस्थेनं तशा प्रकारचे उपक्रम राबवले. आणि शाळा जर सोडलं तर मार्गदर्शनाचं केंद्र कुठं नव्हतं. शाळा हेच ज्ञान केंद्र होतं, खाजगी क्लासेस वगैरे काही नव्हते. घरी पालक अशिक्षित होते, अडाणी होते, शिकलेले नव्हते. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही सर्वजण जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर शिकलेला आहात आणि तुमच्यामध्ये एक चिकाटी होती, जिद्द होती की जी आजच्या विद्यार्थ्यामध्ये जरा कमी वाटते, पण तुमच्यामध्ये ती जिद्द आणि चिकाटी होती आणि त्या चिकाटीमुळे आणि जिद्दीमुळे तुम्ही सर्वजण निश्चितपणे पुढे गेलेला आहात. वयाची 50वी वर्ष आपण सर्वांनी ओलांडलेली आहेत. आपल्या कुटुंबामध्ये आता मुला मुलींचे लग्न वगैरे झालेले असतील, नातवंड सुद्धा खेळू लागलेले असतील. अशा अवस्थेमध्ये आपले आजोबा आजी, त्या मुलांचे आजोबा आजी आपल्या घरामध्ये असणं हे नितांत गरजेचं आहे.
आणि बेडी बांधून सुद्धा प्रत्येक जण असा पळतो, जो मागं राहिला तो पंगू म्हणून राहून जातो. म्हणजे प्रत्येकाला प्रगतीची पडलेली आहे आणि प्रत्येकजण प्रगतीकडे धावतो आहे.
या सर्वांना पाहून एक कविता आठवते. शाळेचे ते दिवस आठवले की उगीच मोठं झाल्यासारखं वाटतं. शाळा हे आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा भाग आहे. शाळा हे एपिसोड आपल्या आयुष्यातून संपला ना तेव्हाच कळतो आणि खरी शाळा सुरू होते ती आयुष्याची. शाळा या दोन अक्षरी शब्दांनी आयुष्य नावाचं पुस्तक घडवलं आहे. आयुष्य नावाचं पुस्तकातलं पहिलं पान हे शाळेत शिकवलं जातं आणि तेच पुस्तक आयुष्यभरासाठी खूप काही आठवणी देऊन जातं.
आपलं सगळं आयुष्याचं पान त्या शाळा नावाच्या पुस्तकावर अवलंबून असतं. शाळा म्हणजे एक आनंद, शाळा म्हणजे एक ध्यास आहे. शाळेतला तो मित्र आयुष्यभरासाठी एक भाऊ म्हणून राहतो आणि मैत्रीण फक्त आठवण म्हणून राहते. शाळेत असताना कधी एकदा कॉलेज लाईफ यावी असं वाटायचं, पण खरी लाईफ तर शाळेमध्ये होती हे तर आत्ता कळतं आहे. शाळेचा तो अखेरचा निरोप आज पण डोळ्यासमोर आला ना, दोन थेंब का होईना अश्रू येतातच. प्रत्येकजण तो दिवस खूप आनंदाने अनुभवला असेल. ती शाळेतली मज्जा आज पुन्हा अनुभवायची आहे. परत त्याच बाकावर बसायचं आहे. तेच बालपण पुन्हा अनुभवायचं आहे. तेच बालपण पुन्हा अनुभवायचं आहे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.